नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विचारावर बोलणार आहोत, MichaelEaster यांच्या The Comfort Crisis या पुस्तकावर आधारित. आपल्याकडे याचा एक सविस्तर मराठी सारांश आहे आणि त्यावरच आपण आज चर्चा करणार आहोत. आजचा आपला उद्देश आहे की ही जी कल्पना आहे की आपण आरामाच्या मागे धावतो, तोच आपल्यासाठी संकट तर नाही ना? म्हणजे आधुनिक सुखसोयी खरोखरच चांगल्या आहेत की त्या आपल्याला नकळत कमजोर करत आहेत? चला तर मग या कल्पने जरा खोलवर जाऊया. खरंच कमी आराम आपल्याला अधिक चांगलं आयुष्य देऊ शकतो का? हा विचारच कसा धक्कादायक वाटतो, नाही?
सुरुवात करूया त्या मूळ विचाराने. लेखक म्हणतो की आपण खूप जास्त आरामात जगतो. म्हणजे अगदी तापमान नियंत्रित घरं, एका क्लिकवर अन्न, सतत स्क्रीन, हे सगळं छान वाटतं. मग याला संकट का म्हणायचं? आराम ही तर आपण मिळवलेली प्रगती आहे, नाही का? बरोबर. हाच हाच तर या पुस्तकातला सगळ्यात महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. लेखक याला संकट म्हणतो कारण अ, आपल्या उत्क्रांतीकडे पाहिलं तर मनुष्यप्राणी हा सतत बदलणाऱ्या वातावरणात, म्हणजे आव्हानं स्वीकारतच विकसित झालाय. ऊन, पाऊस, थंडी, अन्न शोधणं, कष्ट करणं, या सगळ्यासाठी आपलं शरीर आणि मन तयार झालंय.
हम्म.
पण आता आधुनिक जगात आपण ही सगळी आव्हानं जवळजवळ काढूनच टाकली आहेत. आपण एका स्थिर, नियंत्रित आणि खूप खूप आरामदायी वातावरणात जगतो आणि यामुळे होतं काय की आपल्या नैसर्गिक क्षमता, शारीरिक आणि मानसिक दोन्ही, त्या वापरल्याच जात नाहीत. मग त्या हळूहळू कमजोर होतात.
अच्छा.
त्यामुळे जो आराम आज आपल्याला हवाहवासा वाटतो, तोच आपल्या वाढीसाठी, आपल्या कणखरपणासाठी एक प्रकारे अडथळा ठरतोय. ही खरं तर एक आरामदायी कैद आहे.
आरामदायी कैद हा शब्दप्रयोग खरंच खूप प्रभावी आहे. म्हणजे आपण एका सोन्याच्या पिंजऱ्यात आहोत असं काहीसं म्हणायचंय का?
हो, अगदी अगदी तसंच म्हणता येईल.
पुस्तकात आधुनिक जिम, एअर कंडिशनर्स, अगदी सतत स्मार्टफोन वापरणं याची उदाहरणं दिली आहेत. या वरकरणी चांगल्या वाटणाऱ्या गोष्टी नेमक्या कशा समस्या बनतात? कारण जिम तर आरोग्यासाठी चांगलीच ना?
नक्कीच चांगली आहे, पण लेखकाचा मुद्दा थोडा वेगळा आहे. तो त्या संकल्पनेवरच प्रश्न विचारतो. म्हणजे बघा, आपण बंदिस्त एसी जागेत मशीनवर व्यायाम करतो.
हो.
हे नैसर्गिक वातावरणात, वेगवेगळ्या हवामानात, खडबडीत जमिनीवर चालण्या धावण्यापेक्षा कितीतरी वेगळं आहे. नैसर्गिक व्यायामाने फक्त स्नायू नाही, तर आपलं संतुलन, समन्वय, अगदी तापमान बदलांना सहन करण्याची क्षमता, हे सगळं विकसित होतं.
हम्म, बरोबर.
आता घरातलं आणि ऑफिसमधलं नियंत्रित तापमान घ्या. आपण कधीच थोडी जास्त थंडी किंवा थोडी जास्त गरमी सहनच करत नाही.
नाही करत.
त्यामुळे होतं काय की आपलं शरीर तापमान नियंत्रित करण्याची स्वतःची क्षमता गमावून बसतं. थोडा जरी फरक पडला तरी आपल्याला त्रास होतो.
खरंय.
आणि स्मार्टफोन तो तर सतत आपल्या मेंदूला उत्तेजित ठेवतो. शांत बसणं, नुसता विचार करणं किंवा साधा कंटाळा येणं हे सुद्धा दुर्मिळ झालं आहे. माहिती आणि मनोरंजनाचा एवढा मारा आहे की आपण एका कृत्रिम जगात अडकून पडतो.
म्हणजे या सोयी आपल्याला एका अर्थाने कमजोर करत आहेत, शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर. हम्म, हे ऐकून खरंच थोडं अस्वस्थ वाटतंय.
साहजिक आहे.
यावर उपाय म्हणून लेखक मिसोगी या जपानी परंपरेबद्दल बोलतो, म्हणजे स्वतःहून एखादं खूप कठीण आव्हान स्वीकारणं. त्याने स्वतः आर्क्टिकमध्ये शिकारीचा अनुभव घेतला आणि सूत्र सांगितलंय, खरोखर कठीण करा पण मरू नका. हा काय प्रकार आहे? हे हे सगळ्यांना शक्य आहे का?
मिसोगी ही एक खूप पोटंट म्हणजे शक्तिशाली संकल्पना आहे. शब्दशः अर्थ तर शुद्धीकरण असा आहे, पण इथे त्याचा वापर एका वेगळ्या अर्थाने आहे. वर्षातून एकदा स्वतःला अशा आव्हानाला सामोरं न्यायचं जे तुमच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेच्या खूप खूप पलीकडचं वाटेल.
अच्छा.
इतकं कठीण की तुम्हाला वाटेल हे यशस्वी होण्याची शक्यता फक्त पन्नास टक्केच आहे. पण यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे धोका पत्करणं नाही.
हो.
आव्हान अत्यंत कठीण असावं, पण जीवाला धोका नसावा. लेखकाने आर्क्टिक सफारी केली, पण कोणी मॅरेथॉन धावू शकतं, मोठा ट्रेक करू शकतो किंवा काही दिवस पूर्णपणे निसर्गात अगदी कमी साधनांशी राहू शकतं.
हम्म.
याचा उद्देश फक्त शारीरिक कष्ट नाहीत, तर आपल्या भीतीवर मात करणं, आपल्या मनातल्या शंकांना आव्हान देणं आणि आपल्या मर्यादा खरंच काय आहेत हे तपासणं आहे.
आणि तुम्ही विचारलं की हे सगळ्यांना शक्य आहे का?
तर आव्हान हे प्रत्येकाच्या क्षमतेनुसार वेगळं असेल. म्हणजे एका व्यक्तीसाठी पाच किलोमीटर धावणं हे मिसोगी असू शकतं, तर दुसऱ्यासाठी शंभर किलोमीटरची अल्ट्रा मॅरेथॉन.
समजलं.
मुद्दा आहे स्वतःच्या कम्फर्ट झोनच्या खूप खूप बाहेर पाऊल टाकण्याचा आणि या अनुभवातून मिळणारा आत्मविश्वास, स्वतःबद्दलची वाढलेली जाणीव ती अतुलनीय असते. हा आरामाच्या सवयीवरचा एक प्रभावी उतारा आहे असं म्हणता येईल.
ओके. म्हणजे मिसोगी हे वर्षातून एकदा स्वतःला एक प्रकारचा धक्का देणं आहे, आपल्या मर्यादा नव्याने ओळखण्यासाठी. पण हे झालं वर्षातून एकदाचं मोठं आव्हान. रोजच्या जगण्याचं काय? लेखक म्हणतो की आपण सतत कशात न कशात गुंतलेले असतो, फोन, सोशल मीडिया, काम. यामुळे निसर्गात वेळ घालवणं, एकटेपणे अनुभवणं किंवा साधा कंटाळा येणंही दुर्मिळ झालंय. ह्या साध्या वाटणाऱ्या गोष्टी एवढ्या महत्वाच्या का आहेत?
याचं कारण असं आहे की आपण ज्या गोष्टी खरं तर टाळतो, शांतता, एकटेपणा, कंटाळा, त्याच आपल्या मेंदूच्या आणि मानसिक आरोग्याच्या नैसर्गिक गरजा आहेत.
हो का?
हो. सततच्या धावपळीत आणि आवाजात आपलं मन कधी शांत होतच नाही. निसर्गात वेळ घालवणं, अगदी थोडा वेळ का असेना, आपल्या नर्व्हस सिस्टीमला शांत करतं, तणाव कमी करतं, मूड सुधारतं. याला आता वैज्ञानिक आधारही आहे.
हम्म.
एकांत म्हणजे काय? तर स्वतःसोबत वेळ घालवणं, आपले विचार, आपल्या भावना यांना समजून घेणं. आजकाल थोडा रिकामा वेळ मिळाला की आपण लगेच फोन उचलतो.
बरोबर.
स्वतःच्या आत डोकावण्याची संधीच गमावून बसतो. आणि कंटाळा, आपल्याला कंटाळा येऊ नये म्हणून आपण सतत काहीतरी करत असतो. पण लेखक म्हणतो की कंटाळा हा सर्जनशीलतेचा आणि नव्या कल्पनांचा उगम आहे.
अच्छा.
जेव्हा मेंदूला बाहेरून कोणतीही उत्तेजना मिळत नाही, तेव्हा तो आतून विचार करायला लागतो, नवे मार्ग शोधायला लागतो. त्यामुळे या गोष्टी टाळण्याऐवजी त्यांना स्वीकारणं महत्त्वाचं आहे.
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा वाटतोय. म्हणजे शांतता, एकांत आणि कंटाळा हे शत्रू नाहीत तर मित्र आहेत. आता थोडं खाण्यापिण्याकडे वळूया. आजकाल अन्न, विशेषतः प्रक्रिया केलेलं चटकदार अन्न इतकं सहज उपलब्ध आहे की विचारायलाच नको. लेखक म्हणतो यामुळे आपल्याला खऱ्या भुकेची जाणीवच होत नाही. तो उपवासाचं महत्त्व सांगतो. याचा नेमका अर्थ काय? म्हणजे वजन कमी करण्यापलीकडे काय फायदा आहे याचा?
आज आपली मोठी समस्या हीच आहे की आपण भूक आणि खाण्याची तीव्र इच्छा म्हणजे क्रेविंग यातला फरकच विसरून गेलो आहोत.
हम्म.
अन्न दोनशे सत्तेचाळीस उपलब्ध आहे, विशेषतः साखर, मीठ, फॅट्सनी भरलेले पदार्थ. त्यामुळे शरीर खरं भुकेलेलं नसलं तरी सवयीमुळे, कंटाळ्यामुळे किंवा फक्त चवीसाठी आपण खात राहतो.
बरोबर.
लेखक उपवासाकडे एका अ, व्यापक दृष्टिकोनातून पाहतो. ठराविक काळ काहीही न खाल्ल्याने, म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग, किंवा कधीतरी एक पूर्ण दिवस, आपल्या पचनसंस्थेला विश्रांती मिळते आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे यामुळे शरीरात ऑटोफॅजी नावाची एक प्रक्रिया सुरू होते.
ऑटोफॅजी?
हो, ऑटोफॅजी म्हणजे अक्षरशः स्वतःला खाणे, पण याचा अर्थ चांगला आहे. शरीर आपल्या जुन्या खराब झालेल्या पेशींना स्वतःच नष्ट करून ऊर्जा मिळवतं आणि नवीन निरोगी पेशी तयार करतं. ही शरीराची स्वतःची स्वच्छता आणि दुरुस्ती मोहीम आहे असं समजा.
अरे वा, शरीराची स्वतःची स्वच्छता मोहीम, हे खूपच रंजक आहे.
आहे ना? याशिवाय जेव्हा तुम्ही काही काळ उपाशी राहता तेव्हा तुम्हाला खऱ्या भुकेची तीव्र जाणीव होते. ती पोटातून येणारी कळ असते, केवळ डोक्यातली इच्छा नसते.
हम्म.
आणि त्या खऱ्या भुकेनंतर साधं अन्नसुद्धा अमृतासारखं लागतं. यातून अन्नाविषयी कृतज्ञता वाढते आणि खाण्यावर नियंत्रण मिळवणं सोपं जातं. हा केवळ शारीरिक नाही, तर मानसिक आणि भावनिक पातळीवरही स्वतःला शिस्त लावण्याचा एक मार्ग आहे.
समजलं. म्हणजे उपवास फक्त वजन कमी करायला नाही, तर एकूण शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी पण महत्वाचा ठरू शकतो. तर या सगळ्या गोष्टींचा, म्हणजे थोडी गैरसोय स्वीकारणं, निसर्गात जाणं, एकांत अनुभवणं, खरी भूक ओळखणं, आपल्या जीवनावर एकत्रित परिणाम काय होतो? पुस्तक म्हणतं की हे आपल्याला अधिक कणखर, सक्रिय आणि समृद्ध बनवतं.
अगदी बरोबर. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे आपण अधिक रेझिलियंट बनतो, म्हणजे लवचिक आणि कणखर.
छोट्या छोट्या गैरसोयी स्वीकारल्याने, अगदी लिफ्टऐवजी जिने वापरणे, थंडीत थोडं चालणे, कधीतरी थंड पाण्याने अंघोळ करणं, याने आपलं शरीर अधिक सक्षम बनतं.
हो.
मानसिक पातळीवर आव्हानं स्वीकारल्याने अडचणींना तोंड देण्याची आपली क्षमता वाढते. आपण भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर होतो.
आणि महत्वाचं म्हणजे?
हो, महत्वाचं म्हणजे यातून जीवनाला एक खोल अर्थ मिळतो. केवळ आरामाच्या आणि सुखाच्या मागे धावण्यात समाधान नाहीये. खरा आनंद, समाधान आणि वाढ ही अनेकदा आव्हानांवर मात करण्यातून, कष्ट करण्यातून आणि स्वतःच्या मर्यादा ओलांडण्यातून मिळते.
हम्म.
निसर्गाशी जोडलं जाणं, स्वतःच्या आत डोकावणं, खऱ्या गरजा ओळखणं, यातून जगण्याला एक नवी दिशा मिळते, एक समाधान मिळतं. हे केवळ जगण्यापेक्षा अधिक अर्थपूर्ण जगणं आहे.
खरंच, हा सगळा विचार एकत्र आणल्यावर एक वेगळंच चित्र उभं राहतं. तर या चर्चेतून आपण काय घेऊन जायचं? मला वाटतं सगळ्यात महत्वाचा संदेश हा आहे की आरामाच्या मोहापायी आपण नकळत स्वतःला कमजोर तर करत नाही ना, याचा विचार करायला हवा.
बरोबर.
आणि जाणीवपूर्वक आपल्या कुवतीनुसार थोडी गैरसोये, थोडी आव्हानं आयुष्यात स्वीकारायला हवीत. कदाचित रोजच्या जगण्यात छोटे बदल करून सुरुवात करता येईल. थोडं जास्त चालणं, स्क्रीन टाइम कमी करणं, निसर्गात वेळ घालवणं, कधीतरी शांत बसून कंटाळ्याचा अनुभव घेणं किंवा खरी भूक लागल्यावरच खाणं.
हो, अगदी छोटे छोटे बदल.
हे आपल्याला अधिक जिवंत, अधिक मजबूत आणि कदाचित अधिक आनंदी बनवू शकतं.
अगदी सहमत. आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जातो. आपण नेहमी प्रगती किंवा चांगलं जीवन म्हणजे काय, तर अधिक आराम, अधिक सोयीसुविधा असं समीकरण मांडतो.
हो, तसंच आहे.
पण जर थोडी गैरसोय, थोडा संघर्ष हा आपल्याला अधिक कणखर, निरोगी आणि समाधानी बनवत असेल, तर मग प्रगतीची आपली व्याख्या बदलायला हवी का?
तर.
काय वाटतं? आपल्या आयुष्यात जाणीवपूर्वक थोडी गैरसोय आणली तर आपल्या ध्येयांवर आणि जगण्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर त्याचा काय परिणाम होईल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?